नमस्कार. आजची सुरुवात करूया एका खूप महत्त्वाच्या आणि तितक्याच चांगल्या बातमीने. महाराष्ट्रातल्या अशा अनेक कुटुंबांसाठी ही बातमी आहे ज्यांचं स्वतःच्या घराचं स्वप्न काही काळापासून अपूर्ण राहिलं होतं. चला तर मग थेट जाणून घेऊया यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेबद्दलच्या या नवीन अपडेटबद्दल.
आणि ही आहे आजची सगळ्यात मोठी बातमी. राज्य सरकारने यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजनेसाठी जो निधी थांबला होता त्याला अखेर मंजुरी दिली आहे. म्हणजे जे लाभार्थी दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. खरंच ही एक खूप मोठी दिलासादायक बातमी आहे.
पण हा निधी इतका महत्त्वाचा काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी ही योजना काय आहे हे थोडक्यात बघावं लागेल. तर काय आहे ही यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना? ही योजना म्हणजे केवळ एक सरकारी नाव नाहीये, तर अनेक कुटुंबांच्या हक्काच्या घराचा एक भक्कम आधार आहे. जरा विचार करा, घर बांधायला सुरुवात होते आणि अचानक पैसे थांबल्यामुळे काम अर्धवट राहतं. अशीच काहीशी परिस्थिती अनेक लाभार्थ्यांची झाली होती. आणि आता जो हा निधी मंजूर झाला ना, तो थेट ह्याच थांबलेल्या कामांना पुन्हा गती देणार आहे.
चला, आता जरा या घोषणेच्या खोलात जाऊया. सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न म्हणजे हा निधी कोणत्या वर्षांसाठी आहे आणि महाराष्ट्रातल्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे, पाहूया.
इथे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने एकाच वेळी दोन आर्थिक वर्षांचा विचार केला आहे. म्हणजे 2023-24 मधली जी प्रलंबित प्रकरणं होती ती तर मार्गी लागतीलच, पण त्याचबरोबर 2024-25 मधल्या प्रकरणांसाठीही निधीची तरतूद केली आहे. यावरून या योजनेला सरकार किती गांभीर्याने घेतंय हे दिसून येतं.
तर सगळ्यात आधी बघूया 2023-24 या आर्थिक वर्षाची यादी. यामध्ये जालना, यवतमाळ, धाराशिव, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, सांगली, जळगाव आणि लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र अशा राज्याच्या विविध भागांतील लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे.
आणि आता बघा 2024-25 साठीची यादी. ही तर आणखीनच मोठी आहे. अमरावती, कोल्हापूर, गडचिरोली, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, बुलढाणा, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम, सोलापूर आणि हिंगोली. यादीवरूनच या योजनेची व्याप्ती किती मोठी आहे याचा आपल्याला अंदाज येतो. तर या सगळ्या जिल्ह्यांमधल्या हजारो घरांसाठी एकूण 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आता हा केवळ एक आकडा नाहीये. हे 20 कोटी रुपये म्हणजे असं इंधन आहे जे हजारो घरांच्या थांबलेल्या बांधकामाला पुन्हा सुरू करेल आणि अनेकांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल ठरेल.